ये देखो इसको.
अंडा सब पोला.
अरे हाय.
गफूर भाई बनाओ.
वो भेजेंगे मैं.
अरे डेंजर है.
ऐसा निकला.
यो यो कम भागा भागा.
उधर ये पूछता बाद में आने के बाद.
आया, इधर आया.
उधर.
इधर आया.
अच्छा तो है.
आ रहा है, आ रहा है, आ रहा है.
ये अरे कैसा फोन देखो.
व्हिडिओ चालू है ना?
हाँ, वीडियो चालू है.
ये देखो ये.
चालू से रखा जाए. चालू से रखो, मेरे को दिखा.
देखो देखो कैसा
आया आया आया.
इधर मेरे को दिखा.
हेलो स्नान. अरे सीढ़ी के नीचे सांप निकला, दो दो अंडे बिंडे सब मोटे मोटे. मुनीर आया है, मुनीर पकड़ रहा है.
कौन निकल?
आओ. हाँ, तुम्हारे दोनों पूछ रहा है तो मान नहीं रहा, फन उठा रहा है.
एक ही है अभी, क्या दूसरा भी है?
एक ही.
बहुत डेंजर है बाबा.
नहीं हुआ, उसके लिए हमारी मम्मी भी डरती थी, हम लोग भी डरते.
डब्बा लाओ जल्दी.
हाँ, वो छोटा मम्मी. हाँ लाओ. एक चम्मच किसका है? जल्दी लो, वो जल्दी लो.
देखो ना.
बहुत टाइम से है चाचा इधर.
हाँ?
बहुत टाइम से इधर.
ये लो, जाओ जाओ. भरता इसको छेद करके ढक्कन में लाऊं ना, ढक्कन में ऐसे छेद करूं.
छेद मत करता हूँ, छुरी लाओ.
थोड़ी मेरे को.
असली है ना?
आरामात, आरामात काढ, आरामात काढ. वरची काढ ती माती.
हो, हलकंच उचल.
आता हाताने काढा हा हॉर्न मी गाडीला लाव तुझ्या.
हा, त्या नागाने ठेवला होता.
प्रेशर द्यायला काय?
हम्म.
तर हाताने काढायला लागलं रे, फुटतील नाही तर.
ते चिपकलेले असतील. नाग नाही, नाग नाही, नाग नाग नसणार, फक्त नागिनच असणार.
है.
नाग नाही थांबवत.
कांडे कुठे आहेत ना?
+91 92249 18950.
ही बघ, ही बघ, ही बघ.
आहे.
ही बघ, ही बघ.
होय.
हॅलो, अरे इथं ग्राउंडवर पण रोड जायला आहे गोंडकरच्या. तिकडं नको, तिकडं नको, इथं गोंडकर बरोबर जायला रोड आहे.
रेतीवाला बोल, रेती कपूर.
हा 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 हा, त्याच्यात दुसरी गल्ली. हा, तिथंच तिथंच आहे, तिथं धावत बघ, गाड्या पण लागल्यात तिथं. आरामात काढते, चिपकले असते.
नागिन को मारे.
हे ते तिथंच असतील, तिकडं नको जाऊ.
नाही, हे इथनं मोकळी करताय.
हे इकडंच आहे, ते एवढंच आहे.
हां हां, आरामात काढ.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. मोकळा करताय.
एक फुटला काय? घे, आता काय नसतील त्यात.
हा.
हा.
हा का?
हो हो, I think so. काय कॅन्सल झाला. आरामात.
स्टिक घे.
हो, भरून टाकू.
12 रहेंगे बोलते ना.
11 12 बरोबर 12.
बरोबर बार आहे ना? हे थांब, तुला कॉल करतो.
12 12.
उभा आहे बेटा तू.
हे दोन फुटले आणि हे 10.
अजून एक कुठला फुटला?
हा फुटलाय आणि हा वाटतो एक खाली झाला.
पोंजे आहेत ते बाकीचे.
पोंजे बिंजे नसतात ते, तसेच असतात.
पोंजे ते कोंबडी आहे ना पोंजे.
डबा आहे का? डबा, डबा द्या ना.
फुटे अंडे फुटे.
आपण फुटलाय हो, हा बघा.
त्याचा तुझा नंबर कॉल आला कोणता तरी.
कोण आहे?
नागाचे अंडे आहेत ते, नागिनीचे.
नागिन.
आता त्यांना मोठी करायची, त्यांना मोठा करायला लागेल.
कुठले ते?
ते का डॅमेज झाले.
झोप कोण दिल त्यांना?
हां, ते लाईट लाईट लावलं.
तू तू दे हो.
ते आता करू आपण.
बस ना.
ही पण नागिन.
मी हटलाच नाही, तुम्हाला आवाज ऐकू नाही दिसत.
हे घे, पकड पकड, त्याला जाऊ दे.
डब्बा लागला डब्बा.
तो पण दाखवायचा.
हो, त्याला सोड.
हा वाला माझा आहे.
हा कुठं चाललाय?
जा बाबू.
काय हो डुरक्या घेऊनच.
हा जा बाहेर गेला की
ह्याच्यावर सोड, हे बघ.
ह्याच्यावर सोड, हे बघ इथं इथं.
तिकडे सोड, त्या झाडावर सोड.
ह्याच्यावर मस्त येतो आता, हिरवा हिरवा होईल बघ असा.
वरच्यावर टाक, ह्याच्यावर टाक.
वरच्यावर टाक, वरच्यावर, वरच्यावर, हा ह्याच्यावर टाक.
तो बघ पकडला ना. चला मी चालला आता घरी.
दाबलंय की काय आहे?
उली
हा याच्या शिव्या पण दिसता.
आपल्याला एवढ्याच दोन भेटलेले ना.
कसला आहे?
हे साईज जाडी का एवढी?
वाज बघ.
अरे हे केवढी जाडी आहे ती.
काय गाडी आहे तिकडं.
सोड.
अगर मी आणलेला तेव्हा कसला गेला बघ, कुठं गेला भावा? येईल धरून.
आता ह्याला काय करशील?
काय
तिकडं सोडलीस तर त्याला खाऊन खाईल ती.
इकडे तिकडे सोड,
इकडे ये,
त्या बारक्याला खाईल ती.
गिळून खाईल
मग गेली आहे ती.
खाईल म्हणजे काय ठेवल सपकन सपकन खपवून.
तिला पहिले बाहेर काढ रे, बघू ते. काढ हिला बाहेर काढ जरा. फुग आणलेस ना?
खूप मोठा आहे.
ए देऊ कोण गाडीची फ्लॅश लावा, फ्लॅश लावा मोबाईलची. माझे डोळे चांगले.
अशी खेकडी लावून राहावा. इधर
तुझ्यापासून
ह्याच्यात टँकीत
असा जो असाच तो नाक पण बरणीत ना बाहेरच नाही पडायचे,
नरम आहे
नरम पडली.
पिल्ल, अंडी घरी आहेत ना तिच्या. ग हिरोईन पक
जाऊन दे ना.
जाऊ दे ती नरमले. इकडं नाही, तिकडं जा. केवढूशी आहे ही.
शी,
जाऊ दे तिला.
तिकडे जा. वैभव.
तू माझी अंडी घेतलीस.
हा जाईल ते.
गाडी.
हो
इथंच सोडला पुढं.
जागेवरून आलाय तो बाहेर.
ये चल बाहेर ये, बाहेर ये. आयुष्यातलं तुम्ही ये ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
आला आला.
आला तिसरा आला. सर्व येतील, सर्व येतील, सर्व येतील.
हा मोठा आहे, मोठा आहे.
आपण येईल, थांब.
आता आबा आला वरती. मोठा आहे तो, मोठा आहे, जाम मोठे आहे.
हे बाबा, अरे हा मोठी साईज आहे याची.
ती नागिन वाटत एक.
कमी बघ कसं काढतात, एकामेकाला चारतो. भाऊ बहीण काय नाही.
चला.
लाज लज्जा आहे का नाही काय?
<laughs> तो तो
हे बाबू, आत्ताच आलायस ना तू?
लगेच तुझे हे बघ त्यांना गाड्याचा बरोबर लगेच माहिती आहे ना तो बघ.
आपण जिवंत आहे हो.
आता यांना किती मोठा होईपर्यंत आता ना दादा आहे ना
नाही, यांना कोण ठेवते? त्यांना त्यांची लाईफ आहे.
मग
आता तुला आता तुझ्या मम्मीपासून तू दुसरीकडे कुठे नेली मग तुला आवडेल काय?
पडायचा
इकडून इकडून वाटत.
पकड यायला.
तर मित्रांनो फायनली वैभव दादा पप्पा बनले.
हो आला आला, तोंड दिसला. ये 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 बाहेर ये, बाहेर ये. ये चल, ये चल, ये चल.
बाबू जीप काढ.
चल
दिवाड दिसताय सेम.
ये.
तो दिवाळच दिसतोय.
<laughs> तो ना हा बघ,
हा मग सहा बादशाह दिसतोय बघ, बादशाह घेऊन उभा आहे तो.
तो आत्ता निघाला तो.
ये त्यांची लेअर तुटायचं बाकी असतं. हो या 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 या.
तर मित्रांनो
चौथा आपण रेडी आहे. अबे तेरी.
चला मार.
हो आला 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 आला.
हा बादशाह किती आले? 1 2 3 4 5 आले ना.
लगेच येतोच बरे बाईट करायला लागला. त्याची नाल बघा दादा, ती बघा दिसली नाल बघा त्याची वल्ली होती.
हम्म हम्म हम्म.
आपण रेडी आहे.
हे रेडी सर्वच आहेत.
ते सगळे एकत्रच निघतात ना रे. त्यांना निघायला बाहेर जागा भेटली तेव्हा ते निघाले, यांना जागा नाही.
बाबा आपण निघाल बा आता.
तिथं वाटतं मला रे, आजकाल रेस्क्यू कमी झाली. हा.
अरे कडक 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 कडक, डायरेक्ट मानच करणार त्यांनी बाहेर.
नाही, याच्यात पण आहे.
रेडे.
कुठला आहे का?
हाय रेडे.
अजून रेडी नाही झालाय का?
हा रेडे आहे दादा बाबा. तो आला बाहेर.
ए तू बोट नको टाकू.
आला आला.
हा बाबा वरती आला. ही काय घेऊन गेला.
तर मित्रांनो, फायनली आपण त्या छोट्या बेबीजला, cobra बेबीजला आपण रिलीज करणार आहोत. तर पाहू शकता थोडक्यात तुम्ही cobra साप कशा प्रकारे बाहेर पडण्यासाठी सज्ज झालेले आहेत. बघा, ते लहानपणीच थोडं मित्रांनो थोडासा फणा काढून असतात. हा थोडा कमजोर वाटते ना? नाही, फणा काढला ना लगेच आहे.
हातघाल हातघाल बघूया.
सर्वात बारका बा.
हातघाल.
हा बारका.
तो छोटासा आहे.
हे हातघाल बघूया.
तर मित्रांनो, 8 पिल्लं अंड्यातनं बाहेर पडलेत. एक थोडासा डॅमेज होता, त्यामुळे तो डेडच झाला. आणि 8 पिल्लं पाहू शकता तुम्ही. पाहायला गेलात तर ह्यातले पण 8 मधले पण असा 2 ते 3 असे मोठे होतील. तर या नागांच्या पिल्लांना सोडायच्या आधी आपण रेस्क्यू केलेला आधी अजगर सोडवतोय. अजगर सोडतो.
पण मी बरोबर आहे इथं. ओके, माझी लाईफ फोकस करू. आज बस डायरेक्ट घरी जाईल.
सोड इथे सोड.
इथं सोड, इथं सोड, जाईल ती.
सातम जाईल. ती शेपटी थोडी अर्धी आहे.
तिकडे चालले.
शेपटी अर्धीच आहे. अजगर खायला हिला.
दोघ जण गेले त्यांच्या वाटेला.
आता या वाटा
पकडून ठेव.
मॉर्निंग.
बघू ते सर्व उभे राहतात काय उभे.
काय राहणार रे?
बघूया, ट्राय तर करूया. Try to understand bro. थोडा तो वरती येते ते बघत राहा.
आणि पप्पी घेऊ दे प्रतीकला.
होय.
ए भेंकी लागते.
एक नरमच आहे. तू काठी ठेवून दे, तू मोबाईल ठेव. वरती आला तो साईडला लागेल.
ए तुम्ही लॉट टॉर्च का दाखवा ना तो.
तू तिकडे नको लक्ष दे.
हा मोठा आहे.
हा मोठा.
इकडे वरती.
अरे काका तुम्ही कुठे चालले?
ए वरती आला.
असं सुटले हो दोघं पण.
त्या पुढ्यात बाय तू. त्यांना फळा काढू दे बघू दे. सर्व एका साईडने नाही जाणार, वेगवेगळी जातील.
वेगवेगळीकडे पलतील ते. च्या आईला कचऱ्यासारखी आपण याला कवलता
हे तर
पकड, तूच कर आता.
बघ, कचऱ्यासारखी कवलता. हा फुका फुक करताय बघ.
गेला सगळे एकत्र आहेत तर समीर हे व्हिडिओ घे.
एकच आहे ते घे.
ए ते आहे ना, त्यात एक हाय.
त्यात एक आहे छोटा बारका आहे, तो वीक आहे जाम.
तू पण ये भावा.
ते खातील वाटते त्याला.
नाही खाणार, पाय झाला.
गाडी जवळ जाऊन देऊ नका.
तू कुठे चाललायस?
वैभवला बोलते तू माझा बापूस आहेस.
हा ब हा मारा आला.
हे चला जाऊ दे, चला त्यांना.
हे सोड, चल वेदांत.
त्यांना जा रे, चार साईडने चार जातील ते, एका साईडने नका पाठव.
चल दोन तिकडे चालले ते बघ.
आम्ही का आणले हो? आबा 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 उभा राहिला, आबा उभा राहिला, आबा उभा राहिला.
दोन दोन सोड. चार साईडला दोन दोन सोड.
हा वैभव कदम मी आहे सोडताय.
अरे
इकडं काय आहे हा?
जंगल आहे.
भाई जंगल आहे,
ठेव इथे, ठेव, जाईल तू वरती वैभव.
नाही जाणार वरती, तो जातो वरती.
बाबू तू बाबू.
ए मस्ती नाही ते, पायाखाली एक कुठे गेले?
ए चंद्रिया,
एक तो बघ तिथं दोन पाय खाली तो. हे बघ, बघ, बघ.
ए ती बॅटरी उचल प्रतीक.
तुझ्या पायाजवळ आले बा.
प्रतीक बॅटरी उचल ती.
बाबा चपलात घुसू नको.
हा चंद्र खेळायला बघतोय त्यांच्याजवळ.
हे आबा, वय, वय.